कल्पना करा, एक भल्या मोठ्या अजगरासारखा राक्षस तोंड उघडतो आणि कृष्णाचे सगळे मित्र गिळून टाकतो.
चारीही बाजूनी अंधार, श्वास गुदमरतो आहे, कुठेही सुटकेचा मार्ग नाही.
पण तेव्हाच त्या राक्षसाच्या घशात स्वतः भगवान श्रीकृष्ण प्रवेश करतात.
आणि पुढच्या क्षणी जे घडतं ते ऐकून अंगावर रोमांच उभे राहतील.
Hello everyone.
Hi all.
Welcome to Book Podcast Zone.
मी आहे नयन.
आणि मी किरण.
आज आपण एका खूप इंटरेस्टिंग कथेचं विश्लेषण करणार आहोत. ही कथा आहे भगवान श्रीकृष्णांच्या बाललीलांमधली, अघासूर नावाच्या राक्षसाचा वध.
हो, ही गोष्ट खूप जुनी आहे, म्हणजे हजारो वर्षापूर्वीची. पण खरंच आश्चर्य वाटेल की ती आजही तितकीच रेलेव्हंट आहे.
अगदी खरं आहे. ही माहिती आपण घेतली आहे श्रील ए. सी. भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या Krishna the Supreme Personality of Godhead या पुस्तकातून.
हो, स्पेसिफिकली चॅप्टर 12. हे पुस्तक श्रीमद भागवतमवर आधारित आहे आणि बुक पॉडकास्ट झोनने याचं कथन केलं आहे. आपलं आजचं मिशन असं म्हणूया की या प्राचीन कथेमागे दडलेला डीपर मिनिंग समजून घेणे.
आणि अर्थातच आजच्या काळात आपल्या लाईफमध्ये ती आपल्याला काय शिकवते हे पाहणे.
Exactly. So let's unpack this. गोष्ट सुरू होते सुमारे 5000 वर्षांपूर्वीच्या वृंदावनात. इमॅजिन करा, एक सुंदर सकाळ आहे.
आणि यंग कृष्ण, म्हणजे साधारण 5 वर्षांचा असेल तो, आपल्या गोपाळ मित्रांना, the cowherd बॉईजना जंगलात फिरायला घेऊन जायचं ठरवतो.
हो, आणि तो काही साधासुद्धा कॉल नसतो, नाही का? कृष्ण जेव्हा आपल्या म्हशीच्या शिंगापासून बनवलेली तुतारी वाजवतो,
त्याचा तो खास आवाज ऐकून म्हणतात हजारो मित्र आणि त्यांची लहान लहान वासरं सुद्धा लगेच जमा होतात.
It's almost like a magical Pied Piper moment.
पण अर्थातच डिवाइन.
अगदी.
एक्झॅक्टली.
आणि त्या मुलांचं वर्णन पण खूप सुंदर आहे. त्यांची कपडे अगदी साधी, सिंपल.
हो, पण तरीही अट्रॅक्टिव्ह आहे.
प्रत्येकाने स्वतःला मोरपिसं, फुलं, फळं, पानांनी डेकोरेट केलेलं आहे. प्रत्येकाच्या हातात घरून आणलेला खाऊचा डबा, काठी, बासरी असे काहीतरी आहे. म्हणजे फुल पिकनिक मूड.
त्यांचा हा जंगलातला प्रवास म्हणजे जणू एखादा उत्सवच असतो. It's pure creative fun.
आणि त्यांची मस्ती तर विचारू नका. एकमेकांचे डबे पळवणे, ते फेकाफेकी करणे.
जंगलातल्या वेगवेगळ्या प्राण्यांची, पक्ष्यांची नक्कल करणे, मग कृष्णाला सगळ्यात आधी टच करायचं म्हणून शर्यत लावणं.
कोणी बासरी वाजवतंय, कोणी नुसतंच नाचतंय, सावल्या पकडण्याचा खेळ चाललाय.
तर काही जण माकडांच्या शेपट्या ओढून त्यांना त्रास देत आहेत.
इतकंच नाही, तर यमुनेच्या काठावर जाऊन बेडकांसोबत उड्या मारण्याचा खेळ पण सुरू आहे.
म्हणजे एकंदरीत एक अगदी निरागस, प्युअर, इनोसंट जॉयचं वातावरण आहे तिथे.
खरंय. आणि इथे स्वामी प्रभुपाद एक महत्वाचा मुद्दा मांडतात. ते म्हणतात की ह्या केवळ लहान मुलांच्या गोष्टी नाहीत.
हो, ह्या कृष्णाच्या दिव्य लीला आहेत, divine pastimes.
या लीला अशा आहेत की त्या ऐकल्याने किंवा वाचल्याने सुद्धा दैनंदिन जीवनात सहजपणे भक्ती जागृत व्हावी.
म्हणजे वेदिक कल्चरमध्ये देवाची संकल्पना इतकी सहज, इतकी नॅचरल होती
की देवाशी जोडलं जाणं हे लहान मुलांच्या खेळण्या इतकं सोपं वाटावं. यातली विशेष गोष्ट म्हणजे प्रभुपादांचं विश्लेषण, जे भगवद्गीतेच्या आधारावर आहे, ते कृष्णाच्या दुहेरी स्वरूपाबद्दल सांगतात.
हो, जे लोक निराकार ब्रह्माची म्हणजे फॉर्मलेस ॲस्पेक्ट ऑफ गॉडची उपासना करतात, त्यांच्यासाठी कृष्ण एक तेजपुंज शक्ती आहे, अ ब्रिलियंट रेडियंट एनर्जी.
पण जे शुद्ध भक्त आहेत, प्युअर डिवोटीज, त्यांच्यासाठी तो एक पर्सनल फ्रेंड आहे, अगदी जवळचा सखा, मित्र.
त्यांच्यासाठी म्हणजे हे गोपाळ मित्र किती भाग्यवान म्हणायचे, त्यांना देवाचा सहवास फ्रेंड्स म्हणून मिळतोय.
ॲब्सोल्युटली. प्रभुपाद म्हणतात की अनेक जन्मांच्या पुण्याईमुळे, गुड डीड्समुळे त्यांना कृष्णाचा हा प्रत्यक्ष सहवास लाभला आहे.
हा असा सहवास आहे जो मोठमोठ्या योगी आणि ज्ञानी लोकांना सुद्धा कठोर तपश्चर्या करून मिळवणं डिफिकल्ट असतं.
अगदी. ब्रह्मसंहितेसारख्या ग्रंथात म्हटले की कृष्ण सहजासहजी सापडत नाही, तो खूप इल्युझिव्ह आहे. पण इथे बघा, तो आपल्या मित्रांसोबत अगदी सहजपणे खेळतोय, त्यांच्यात मिसळून गेलाय.
इंटरेस्टिंग. म्हणजे भक्तीमध्ये रिलेशनशिप is की. त्याचं देवपण, त्याचं ऐश्वर महत्वाचं आहेच.
पण त्याहून जास्त महत्वाचं आहे ते प्रेमळ, पर्सनल नातं. बरोबर. हेच दाखवतं की खरी भक्ती, खरं प्रेम हे देवाच्या केवळ ऐश्वर्याच्या जाणीवेच्या, त्या ऑ ऑफ गॉडहुडच्या पलीकडे जातं.
त्या नात्यामध्ये एक सहजता असते, फॉर्मॅलिटी नसते. तिथे अधिकार नाही तर प्रेम आहे.
एक्झॅक्टली.
पण या सगळ्या आनंदात, या प्युअर जॉयमध्ये एक मोठं विघ्न येतं, एक ऑब्स्टॅकल येतो. त्याचं नाव आहे अघासूर.
हो, हा एक खूप पॉवरफुल राक्षस असतो, ज्याला मथुरेचा राजा कंस, जो कृष्णाचा मामा आहे, त्याने पाठवलेलं असतं.
आणि त्याचा उद्देश असतो सूड घेणे, रिव्हेंज. कारण कृष्णानं याआधी कंसाने पाठवलेल्या पुतना आणि बकासूर या राक्षसांना मारलेलं असतं.
अघासूर हा त्यांचा भाऊ असतो. So he is highly motivated by hatred and revenge.
या वेदिक कथांमध्ये असुर म्हणजे नक्की काय? Can you elaborate?
नक्कीच. वैदिक परंपरेनुसार सूर म्हणजे देव किंवा डिवाइन बीइंग्ज आणि असुर म्हणजे त्यांचे विरोधक. असुर हे असे जीव आहेत जे मटेरियलिस्टिक गोल्समध्ये जास्त इंटरेस्टेड असतात.
आणि आध्यात्मिक मार्गात अडथळे, ऑब्स्टिकल्स निर्माण करतात.
हो, त्यांच्याकडे अनेकदा मायावी शक्ती, मिस्टिक पॉवर्स असतात, म्हणजे लोकांना भ्रमित करण्याची, इल्युजन निर्माण करण्याची शक्ती. पण ते या शक्तींचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा वाईट कामांसाठी करतात. They basically represent the negative forces in the universe.
आणि हा अघासूर तर त्याच्या पॉवरचा खूपच भयानक वापर करतो. तो स्वतःचं रूपांतर एका प्रचंड मोठ्या अजगरात, जायगँटिक सरपंटमध्ये करतो.
साधारण 8 मैल लांब. म्हणजे किती मोठा असेल कल्पना करा, ऑलमोस्ट अनबिलिव्हेबल.
इतका मोठा की तो एखाद्या डोंगरासारखा दिसतो आणि त्याने जंगलातला रस्ताच अडवून टाकलेला असतो.
त्याचं तोंड म्हणजे जणू एखादी मोठी अंधारी गुहा, केव.
जबडा इतका मोठा उघडलेला की खालचा जबडा जमिनीला टेकलेला आणि वरचा थेट आकाशाला भिडलेला.
त्याचे दात म्हणजे जणू पर्वताची टोकदार शिखरं.
आणि त्याची लाल भडक जीभ एखाद्या लांब लचक रुंद रस्त्यासारखी दिसतीये.
Sounds absolutely terrifying. आणि त्याचा श्वास, म्हणतात की तो वादळासारखा गरम आणि दुर्गंधीयुक्त असतो.
आणि त्याच्या घशातून आतून एक विचित्र इरी असा लालसर प्रकाश येत असतो.
What a transformation! खरंच भीतीदायक रूप घेतलंय त्याने.
एवढं भयानक रूप पाहून ती गोपाळ मुलं काय करतात? त्यांना भीती नाही वाटत?
इथेच तर खरी गंमत आहे. सुरुवातीला नाही वाटत. ती मुलं त्या अजगराला पाहतात आणि त्यांना वाटतं की ही वृंदावनाच्या सौंदर्यात भर घालणारी कोणतीतरी नवीन नॅचरल रचना आहे.
किंवा एखादी मोठी मूर्ती आहे, स्टॅच्यू आहे. ते आपापसात कुतूहलाने चर्चा करतात की अरे, हे काय नवीन आहे, किती मस्त दिसतंय, let's explore. पण मग ते आत कसे जातात? त्यांना कळत नाही का की हा धोका असू शकतो?
इथे येतो त्यांच्या श्रद्धेचा भाग, फेथ. कृष्णावरचा त्यांचा विश्वास प्रचंड असतो, ॲब्सल्यूट असतो.
त्यांना आठवतं की कृष्णाने यापूर्वीही असे अनेक मोठे राक्षस सहज मारले आहेत. त्यांना खात्री आहे की कृष्ण सोबत असताना आपलं काहीही वाईट होऊ शकत नाही.
ह्याच विश्वासावर ते धीटपणे टाळ्या वाजवत, हसत खेळत त्या अजगराच्या तोंडात प्रवेश करतात.
It's almost unbelievable courage. पण ते येत आहे born out of absolute faith in Krishna.
<laughs>
त्यांच्या मागे त्यांची वासरही, काव्स जातात.
कृष्णाची काय प्रतिक्रिया असते? तो तो बाहेरच थांबलेला असतो, बरोबर?
हो, कृष्ण बाहेर थांबतो. त्याला सगळं माहीत असतं, कारण तो परमात्मा आहे, the super soul, जो प्रत्येकाच्या हृदयात आहे.
त्याला भूत, वर्तमान, भविष्य सगळं माहीत आहे. त्याला कळलेलं असतं की हा राक्षस आहे आणि धोका आहे.
तो क्षणभर विचार करतो की आता काय करायचं, आपल्या मित्रांना कसं वाचवायचं. तो एक प्लॅन बनवत असतो.
इथे प्रभुपादांचा दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे. ते मुलांच्या या निर्भय कृष्ण चेतनेची, फिअरलेस कृष्ण कॉन्शियसनेसची तुलना या जगातल्या मृत्यूच्या भीतीशी करतात.
हो, ते म्हणतात की या मटेरियल वर्ल्डमध्ये अगदी देव जे स्वर्गात राहतात तेही मृत्यूला घाबरतात, कारण इथे कशाचीच गॅरंटी नाही.
पण कृष्णावरची भक्ती, कृष्णावरचा विश्वास हा खरी चिरंतन सुरक्षा, इटर्नल प्रोटेक्शन देतो, भीतीतून मुक्त करतो.
याला आजच्या संदर्भात जोडायचं झाल्यास आपण हे रोजच्या आयुष्यातही पाहू शकतो.
अगदी. जसं आपल्या महाराष्ट्रात समजा मुंबई, पुण्यात किंवा कुठल्याही शहरात जेव्हा तरुण मुलं मुली मोठ्या परीक्षेला सामोरे जातात, MPSC असो, UPSC असो, JEE असो किंवा एखादा महत्वाचा जॉब इंटरव्ह्यू असो,
त्यावेळी आपल्या तयारीवरचा जो विश्वास असतो, the faith in our preparation and skills, तोच आपल्याला कॉन्फिडन्स आणि धैर्य देतो.
तसाच या मुलांचा कृष्णावर अढळ विश्वास होता की कृष्णा है ना, तो बघून घेईल. It's about that deep rooted trust.
अगदी बरोबर. हा विश्वासच त्यांना निर्भय बनवतो. They know their protector is there. त्यांना भीतीऐवजी क्युरिओसिटी जास्त आहे.
मग पुढे काय होतं? मुलं आणि वासरं तर अजगराच्या पोटात गेली आहेत, कृष्ण बाहेर आहे.
ती मुलं आणि वासरं अजगराच्या पोटात खूप खोलवर जातात.
तिथे सगळा अंधार आणि दुर्गंधी असते. बाहेर कृष्ण एकटाच आहे.
अघासूर वाटच पाहत असतो की कृष्ण कधी आत येतोय, कारण त्याचा मेन टार्गेट कृष्णाच असतो.
तो मनातल्या मनात विचार करत असतो की आता कृष्णाला संपवून मी माझ्या भावांचा बदला घेईन.
आणि वर आकाशात काय परिस्थिती असते? What's happening in the celestial realm?
आकाशातून देव हे सगळं मोठ्या काळजीत बघत असतात. त्यांना मुलांसाठी आणि कृष्णासाठी वाईट वाटत असतं.
पण जे राक्षस असतात, कंसाचे मित्र, ते मात्र लपून हे दृश्य बघत असतात आणि आनंदाने जल्लोष करत असतात की चला, आज कृष्ण संपणार.
A very tense situation indeed.
मग कृष्ण आत प्रवेश करतो आणि जसा कृष्ण आत जातो तसा अघासूर प्रचंड शक्तीने आपला जबडा बंद करून घेतो. आता सगळे आत अडकलेत. The trap is shut.
Here's where it gets really interesting. Krishna आता आपली लीला दाखवतो. तो अजगराच्या घशात स्वतःचा आकार प्रचंड मोठा करायला लागतो. He starts expanding himself.
तो इतका मोठा होतो की राक्षसाचा श्वास कोंडायला लागतो. त्याला आतून प्रचंड वेदना व्हायला लागतात. He can't breathe.
And then what happens to the demon?
राक्षसाचे डोळे अक्षरशः बाहेर येतात, आईज बल्ज. त्याचा घसा पूर्णपणे ब्लॉक होतो.
त्याची जी प्राणशक्ती असते, the vital energy, ती त्याच्या शरीरातून बाहेर पडायला जागा शोधते आणि शेवटी डोक्याच्या वरच्या भागातून, ब्रह्मरंध्रातून एका तेजस्वी प्रकाशासारखी बाहेर पडते.
आकाशात निघून जाते ती. काही वेळ ती तिथे थांबते आणि मग कृष्णाच्या शरीरात विलीन होते. The demon is dead.
Wow, incredible power. आणि आत अडकलेल्या मुलांचं आणि वासरांचं काय?
ते तर राक्षसाच्या पोटात होते.
कृष्ण फक्त एक कृपा दृष्टिक्षेप, अ मर्सिफुल लुक त्यांच्यावर टाकतो. त्याच्या त्या दृष्टिक्षेपातून निघालेल्या अमृत किरणांनी ती सगळी मुलं आणि वासरं पुन्हा जिवंत होतात, रिगेन कॉन्शियसनेस, आणि सुरक्षितपणे कृष्णासोबत त्या अजगराच्या तोंडातून बाहेर येतात, कम्प्लिटली अनहार्म्ड. जणू काही झालंच नव्हतं.
अमेझिंग. या अद्भुत घटनेचा परिणाम काय होतो? What are the after effects?
त्या राक्षसाचं ते प्रचंड मोठं शरीर तोंड उघडलेल्या अवस्थेत तसंच तिथे वृंदावनाच्या जंगलात एका वर्षापर्यंत पडून राहतं.
आणि गंमत म्हणजे ते वाळून मुलांसाठी एक खेळायची जागा, प्लेग्राऊंड बनतं. ते त्याच्या आत बाहेर खेळत राहतात.
कालांतराने ते पूर्णपणे सुकून जातं.
इतकंच नाही, तर हे सगळं अद्भुत दृश्य पाहून सृष्टीचे निर्माते लॉर्ड ब्रह्मदेव सुद्धा थक्क होतात.
हो, ते कृष्णाच्या या अगाध शक्तीचा, त्याच्या डिवाइन नेचरचा विचार करू लागतात की हा लहान मुलगा दिसतोय, पण ह्याची शक्ती किती अफाट आहे. How can this young boy possess such limitless power?
Prabhupada या कथेचा अजून सखोल अर्थ सांगतात, right? What's the deeper symbolic meaning here?
हो, प्रभुपाद ह्याचं खूप सुंदर आध्यात्मिक विश्लेषण करतात. ते म्हणतात की अघासूर म्हणजे केवळ एक बाहेरचा राक्षस नाही, तर तो आपल्या मनातल्या अत्यंत घातक अशा नकारात्मक भावनांचं प्रतीक आहे.
एस्पेशली मत्सर, एनव्ही आणि खोटा अभिमान, फॉल्स प्राईड किंवा इगो.
अगदी. या अशा भावना आहेत ज्या आपलं मन विषारी करतात, poison our minds and relationships.
कृष्ण आपल्या भक्तांच्या मनातल्या या असुरांना सहज नष्ट करतो, just like he physically destroyed Aghasura. He purifies the heart.
याचा हिस्टॉरिकल कॉन्टेक्स्ट काय आहे? ही घटना नेमकी कधी घडली कृष्णाच्या आयुष्यात?
ही घटना कृष्णाच्या वृंदावनातील बालपणी, म्हणजे साधारणपणे तो 5 वर्षाचा असताना घडली असं मानलं जातं. हे एक क्लासिक उदाहरण आहे की कसं जीवनात येणाऱ्या मोठ्या धोक्यांमध्ये, संकटांमध्ये ईश्वर आपल्यावर प्रेम करणाऱ्या निष्पाप जीवांचं रक्षण करतो.
How the Supreme protects the innocent and faithful.
आणि आजच्या काळात समजा in 2025 or beyond याची रेलेव्हन्स काय आहे? प्रभुपादाज इन्साइट्स आजच्या मॉडर्न लाईफला कशा लागू होतात?
प्रभुपादांचे विचार टाइमलेस आहेत, ते आजही तितकेच रेलेव्हंट आहेत. जगभरातील भक्त आजही मोठ्या संकटाच्या वेळी, पर्सनल क्रायसिसच्या वेळी कृष्णाच्या नामात, त्याच्यावरच्या श्रद्धेत शक्ती शोधतात.
हो, अगदी. आपण आपल्या महाराष्ट्रातच बघतो, जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते, जसं कोल्हापूर सांगलीकडे महापूर येतात किंवा मराठवाड्यात दुष्काळ पडतो, तेव्हा लोक कशी एकत्र येतात. कम्युनिटी स्पिरिट जागा होतो.
प्रार्थनेतून, एकमेकांना मदत करून, श्रद्धेतून ते बळ मिळवतात. This resilience is very similar to the cowherd boy's faith in Krishna.
ते अडचणींना, ॲडव्हर्सिटीला आध्यात्मिक विकासाची संधी बनवतात, turning challenges into opportunities for spiritual growth and deeper faith.
This really raises an important question की आपण आपल्या आयुष्यातील असुरांना, म्हणजे आपल्या आत दडलेल्या निगेटिव्ह पॅटर्न्स, वाईट सवयी, मत्सर, अहंकार यांना कसं ओळखायचं आणि त्यांचा सामना कसा करायचा? How do we fight our inner demons?
खरे. So what does this all mean? आजच्या या चर्चेतून आपण कृष्णाचं ते खेळकर, अट्रॅक्टिव्ह बालपण पाहिलं.
अघासुराचं ते भयानक राक्षसी रूप अनुभवलं.
गोपाळ मुलांची कृष्णावरची ती ॲब्सोल्यूट फेथ आणि भक्तीची ताकद पाहिली.
आणि या कथेमागे दडलेला तो खोल प्रतिकात्मक अर्थही समजून घेतला.
It's a fascinating mix of wonder, danger and profound wisdom. ही कथा आपल्याला साधं, सरळ, प्रेमळ भक्तीचं जीवन जगण्याची प्रेरणा देते.
जिथे देवावरचा विश्वास आपल्याला मोठ्या संकटातूनही तारू शकतो.
ऐकणाऱ्यांसाठी एक विचार नक्कीच मनात येतो. ही कथा आपल्याला केवळ बाहेरच्या जगातल्या राक्षसांबद्दल किंवा वाईट शक्तींबद्दल नाही सांगत.
तर आपल्या आत लपलेल्या अघ, ज्याचा अर्थच पाप, निगेटिव्हिटी किंवा दोष असा आहे, त्याच्याबद्दलही विचार करायला लावते.
जसं कृष्णाने त्या प्रचंड अघासुराचा नाश केला, तशी आपल्या आत कोणती शक्ती आहे, कोणता विश्वास आहे, कोणती स्पिरिच्युअल प्रॅक्टिस आहे,
जी आपल्याला आपल्यातील या असुरांवर, या निगेटिव्हिटीवर विजय मिळवायला मदत करू शकेल.
What stands out is the potential for inner transformation within each person. प्रत्येकामध्ये स्वतःला बदलण्याची, प्युरिफाय करण्याची क्षमता आहे.
गरज आहे ती ओळखण्याची आणि त्यावर काम करण्याची.
आजच्या या विश्लेषणात सामील झाल्याबद्दल धन्यवाद.
पुन्हा भेटू पुढच्या वेळी एका नवीन विषयावरच्या चर्चेसोबत बुक पॉडकास्ट झोनवर.